वातावरण उत्स्फूर्त आहे. मी जरी आज आलो तरी मी दर दिवशी माहिती घेत असतो. जिल्ह्यामध्ये जसं मी माझ्या मनोगतात सांगितलं, सावंतवाडी, वेंगुर्ला, मालवण जिथे शिवसेना स्वबळावर उभी आहे तिथे 100% आमचा शिवसेनेचा भगवा फडकणार आणि कणकवलीमध्ये जिथे आम्ही पाठिंबा दिला आहे शहर विकास आघाडीला तिथेही आमचा विजय होणार. ही आता औपचारिकता येणाऱ्या 3 तारखेला तुम्हाला ती कळेल, दिसेल आणि लोकांचा पाठिंबा हा आम्हाला आहे, लोकांनी आम्हाला आशीर्वाद दिला आहे, हे तुम्हाला 3 तारखेला 100% दिसल्याशिवाय राहणार नाही.
सर, तुम्ही मालवणमध्ये स्ट्रिंग ऑपरेशन केलेलं आहे, मालवणमध्ये पैशाचं वाटप होतं आहे असं तुम्ही दाखवताय, काय परिस्थिती आहे तिथे आता?
मी अनेक दिवसांपासून म्हणतोय की सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब जेव्हा जेव्हा जिल्ह्यात येतात तेव्हा एक वेगळं वातावरण करून जातात. काल ते आले मालवणमध्ये आणि त्यानंतर मला संशय वाटला की हे असेच सहज आलेले नाही, नुसतं सभेसाठी आलेलं नाही, तर त्याच्याबरोबर काहीतरी घेऊन आलेलं आहे आणि त्याचं आतापासून सुरू होणार संध्याकाळपासून. संध्याकाळची सभा होती. आपण अशा निवडणुका लढवणार आहोत का? मी जेव्हा घरात गेलो, मला जेव्हा कळलं रोज 2-2 3-3 बॅगा जो मालवणमध्ये अशी 6-7 घरं आहेत जिथे ह्या ठेवल्या जातात आणि तिथे तिथून डिस्ट्रीब्युशन होतं, मग त्यांचे कार्यकर्ते तिथून येऊन घेऊन जातात. हे अशा निवडणुका जर आपण, अहो लोकसंख्या किती, आपण वाटताय किती, आणि उद्या हे नगरसेवक निवडून जातील तर काम करतील का तिकडे? ते म्हणतील अरे पैसे दिलेत आम्ही तुम्हाला, आम्ही कशाला काम करू? ते वसुलीच्या कामाला लागतील उद्या जर चुकून हे निवडून गेले तर. हे थांबवलं पाहिजे कुठेतरी, हे कल्चर नाही आपल्या जिल्ह्यात.